महालक्ष्मी रेसकोर्सची जागा बिल्डरकडून बळकावण्याचा प्रयत्न होतोय असा गंभीर आरोप आदित्य ठाकरेंनी केलाय. रेसकोर्सवर काही जागा रेसिंगसाठी ठेवून इतर जागेवर हॉटेल्स बिल्डिंग उभारण्याचा डाव आहे. संबंधित बिल्डर सरकारच्या जवळचा असून त्या ठिकाणच्या व्यवस्थापनाला धमकावत करार करण्यासाठी दबाव टाकतोय असा आरोप आदित्य यांनी केलाय. यावरून महाराष्ट्र लुटण्याचा प्रयत्न असल्याचं राऊत म्हणतात, तर विकला तर त्याचे पुरावे आहेत का असा सवाल दरेकरांनी विचारलाय.
आदित्य ठाकरे यांनी त्याच्यावरती जो स्फोट केलेला आहे तो अत्यंत धक्कादायक आहे. संपूर्ण महाराष्ट्र, मुंबई अशा प्रकारे लुटण्याचा आणि बिल्डरांच्या घशात घालण्याचा हा एक प्रयत्न आहे आणि शिवसेना तो होऊ देणार नाही.
जर बाबा विकतायत तर त्याचे काय डॉक्युमेंट्स आहेत का, त्याचे काही पुरावे आहेत का? उद्या मी कुणालाही काही बोलेन, आदित्य ठाकरे उद्या महापालिका किंवा मुंबई विकायला निघालेत, त्याला अर्थ नाही ना. तर रेसकोर्सची जागा विकाय निघालेत, कोणाशी झालंय, काय डील झालंय, काय कागदपत्र आहेत? रेसकोर्स हे मुंबईचं वैभव आहे, त्या ठिकाणी मला वाटत नाही कुठलंही सरकार असो ही रेसकोर्सची मुंबईचं वैभव असणाऱ्या जागा विकल्या जातील किंवा कोणाच्या घशात घातल्या जातील. त्यांचं रक्षण करण्याचं काम आम्ही करू.